गुड मॉर्निंग, सुप्रभात, नमस्कार सर्वांना. सरस्वतीज ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माझे नवनवीन आगळे वेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक लाईक, एक सबस्क्राईब किंवा एक जर तुम्ही मला लाईक केली ना, त्या तुमच्या एका लाईकमुळे मला ना दिवसभर मी आनंदात राहते आणि एकतर नवनवीन व्हिडिओ करण्याचे मला मूड येतो किंवा मला आनंद मिळतो की चला, सगळ्यांना माझे व्हिडिओ आवडतात आणि मला लाईक केलेत, माझ्या सर्व इन्स्टा, यूट्यूब फॅमिली मला लाईक करते, म्हणून मला आनंद वाटेल आणि मला उमेद पण जागेल एक नवी. आणि मी त्या तुमच्या एका लाईकमुळं ना दररोज दररोज नवीन नवीन व्हिडिओ करण्याला मला आनंद येईल. त्याच्यामुळं माझ्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पहा, आता आमचा यश आज वरती मिरच्या वाळू घालायला आलेला आहे, कारण माझं ना लाल तिखट संपलेलं आहे. मी बाहेरचं रेडीमेड खात नाही, पण मजबुरीमध्ये काही हरकत नाही म्हणून थोडं एक छोटंसं पॉकेट आणलं होतं गेल्या महिन्यामध्ये. तर ते काय बघावं, भाजी तर तिखटच होईना आणि नुसती लाल भडक भाजी दिसायली. बापरे, डोळ्याला पाणी येईल अक्षरशः, असली भाजी दिसायली, पण चव काहीच नाही. म्हणून मग म्हणलं नाही बाबा, आपलं आपलं घरचं तिखट केलं पाहिजे. यंदा तिखट केलं होतं मी वर्षभर जाण्याचं, पण दोन तीन पाहुण्यांनी असं म्हणजे अडचणी आहे, आम्हाला तिखट द्या म्हणल्यामुळं मग आता आपला स्वभाव दानसूर, त्याच्यामुळं मी त्यांना तिखट दिल्यामुळं माझं लाल आणि काळं दोन्ही पण तिखट उन्हाळ्यापर्यंत जायचं, तर ते माझं आता संपलेलं आहे. मग त्याच्यामुळं चला म्हणलं, आता लाल तिखट केल्याशिवाय पर्याय नाही. ऊन ऊन लागत होतं यशला वरती, म्हणून त्यानं वरी बघू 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 मिरच्या वाळू घातल्या आणि मी खाली हे पहा पोहे करायला सुरुवात केलेली आहे. आज खूप काम आहेत, म्हणलं चला आज लवकर नाश्ता करून घ्यावं, भूक लागलेली होती. काल नुसते वटाणे केलेले खाल्ले होते मी, वटाणा फ्राय केला होता, त्याच्यामुळं मग सकाळी आता भूक लागली मला, काय करावं, तर चला म्हणलं पोहे करूया. मग मी आणि यशनं मस्तपैकी अशा प्रकारे सुंदर टमाटर, कांदा, कोथिंबीर सगळं टाकून इतके सुंदर पोहे झालते ना, बापरे, अप्रतिम पोहे हे पहा. तुम्ही पण असे माझ्यासारखे सुंदर असे पोहे करून खात जा. पोह्यामध्ये खूप फॅब्रिक असतं आणि पोहे शरीराला चांगले सुद्धा असतात बरं का. त्याच्यामुळं 2-3 दिवसाला किंवा आठवड्यातून एकदा दोनदा पोहे खायला हरकत नाही. मस्त मजा, काहीतरी एन्जॉय, काहीतरी वेगळं आहार, मन पण लागतं ना खायला माणसाला, कारण तेच तेच खाऊ वाटत नाही. म्हणून आज पोहे केले अशा प्रकारे, कारण आज खूप गडबड होती. तुम्हाला माहिती आहे का, आज 10 तारीख आहे. 10 तारखेला का असतो माझा बचत गट असतो. मी ना बचत गट पण चालवते ना, मग आमच्या सगळ्या मैत्रिणीवाचे पैसे जमले होते बचत गटाचे. 10 तारखेला आम्हाला बचत गटाचे बँकेत पैसे भरावे लागतात, म्हणून म्हणलं आज चला पहिले नाश्ता करून घेऊ आणि आपण बाकीचे कामं करू. मग बघा तर 2 मिनिटात माझे पोहे तयार झाले. चला या, तुम्ही पण या पोहे खायला. कशी आहे टेस्ट सांगा. पोहे खाऊन झाले आणि आता पैसे मोजायला सुरुवात झालेली आहे माझी. माझ्या बचत गटात महिन्याला 30, 35, 40 हजाराचं माझं टर्नओव्हर राहतं बरं का. माझा खूप मोठा बचत गट आहे, 20 महिलांचा बचत गट आहे, आमच्या मैत्रिणीचाच आहे बचत गट. BC चालवते, बचत गट पण चालवते. अशा प्रकारे पैसे मोजून मी बँकेत पैसे भरायला आले आहे. इंडिया बँकेत आमचा बचत गट चालतो उषा किरणला. मग बँकेत आल्याच्या नंतर सगळं नोटांचं विवरण द्यावं लागते. मग घरून तर पैसे मोजून आलते, पण कोणत्या नोटा कितीच्या, 500च्या किती, 100च्या किती, 200च्या किती, 50च्या किती, 10च्या किती, ह्या वेगळ्या वेगळ्या लिहावं लागतात. म्हणून मग हे मोजून यशने मला दिलं आणि मी स्लिप भरायला सुरुवात केली. अशा प्रकारे मस्तपैकी माझ्या बचत गटाचं नाव काय माहिती का तुम्हाला? मैत्री महिला बचत गट. खूप खूप जीव आहे माझा मैत्रिणीवर, म्हणून आम्ही मैत्रिणींनी सगळ्यांनी मिळून नावसुद्धा मैत्री महिला बचत गट दिलं बरं का. अशा प्रकारे बचत गटामधले पैसे भरून आम्ही स्लिप भरून पैसे भरण्यासाठी मॅनेजर साहेबाजवळ दिले. मॅनेजर साहेबांनी आत घेतले, पैसे भरले. तिथून थेट साडीच्या दुकानात. हे बघा, चालू झाली माझी शिवजयंतीची खरेदी. अशा प्रकारे आम्ही साडीच्या दुकानात आलो, पूजा साडी सेंटरमध्ये. आणि साड्या हे ट्रेंडिंग साडी खूप दिवसापासून मी इंस्टाला बघत होते. चला म्हणलं आपण पण घेऊया, म्हणून ही साडी टाकून बघत होते. मग समोर यश होता, कसं दिसती काय नाही, पदर घेतल्यावर कशी दिसती, असं कसं दिसतं, तसं कसं दिसतं, हे आमचं चालू असतं बघा दुकानात पण मायलेकरांचं. मी माझी सगळी खरेदी यशच्या मनावर असते. हे कसं दिसतं रे ते, कारण काही पण घातलेलं ते आपल्याला दिसत नसतं बरं का, ते समोरच्याला दिसतं. त्याच्यामुळं आपण काय घालतोय आणि समोरच्याला कसं दिसतंय हे सुद्धा महत्त्वाचं आहे. मग साड्या पसंत केल्या 2-3, तिथून म्हणलं ड्रेस खूप छान आलेत. भाभी म्हणल्या चला ताई ड्रेस पण बघा. मग ड्रेस बघायला आम्ही वरती आलो दुसऱ्या मजल्यावर. भाभींचं पूजा साडी सेंटर हे 3 मजली आहे बरं का. हे बघा, खूप मोठं साडीचं दुकान आहे सोनीताईचं. तर अशा प्रकारे आम्ही हे ड्रेस बघितले. हे पाही साड्याचं खूप आणि खूप मोठं 3 मजली दुकान आहे मस्तपैकी. अशा प्रकारे साड्यांची ड्रेसची खरेदी करून आता आम्ही निघालो बघा, झिंगाट घरला निघालो आम्ही. यशनं गाडी काढून आणलं, खूप ऊन झालेलं होतं. मग मध्येच आम्हाला आठवण आली, बापरे 2-3 सामान विसरलेत, मग आता घरी कशाला जायचं. परत आम्ही तिथून गोलाईत गेलो. म्हणजे गोलाईच्या जवळच दुकान आहे त्यांचं. तिथून आम्ही घरी जायचं, थेट घरी निघालो, पण आठवण आली सामानाची म्हणून निघालो गोलाईत. गोलाईत आम्ही नाना राईस वर्ल्डमध्ये मी नेहमी किराणा भरते आणि हे पा 2 दिवसापूर्वी किराणा भरलेला. बापरे, 2च दिवसात काय खजूर आलेत, बापरे, काय ब्रँड आहेत, काय खजूर. 2-2.5 हजार रुपये किलोची खजूर मी तर पहिल्यांदाच बघितले रे बाबा. बापरे बाप, हे का बापरे, अप्रतिम खजूर आहेत बघा. तुम्ही नक्की एक वेळेस त्यांच्या दुकानी जा. ज्याला पेंड खजूर खावं वाटतंय असं नाही बरं का, पेंड खजूर ही शरीरासाठी खूप आणि खूप चांगली आहे, हेल्दी आहे. दररोज जर 2 पेंड खजूर आणि 4 मनुके खाल्लात ना, तुम्हाला आयुष्यात मरेपर्यंत रक्ताचा प्रॉब्लेम येणार नाही. हे पहा बघा काय ब्रँडचे खजूर आणले. तुम्हाला माहिती आहे का आता कोणता महिना चालू आहे? आपल्यासाठी शिवरात्री महिना आहे, पण शिवरात्रीच्या महिन्यामध्येच रमजान महिना पण असतो. आता मी त्यांना भैयाला विचारलं की भैया एवढे खजूर कशासाठी आणलेत? बापरे, इतके इम्पोर्टेड ब्रँडचे खजूर आणलेत ना नानांनी की विचारतात सोय नाही. त्यांनी म्हणले की ताई आता ह्याचा महिना, आमचा महिना चालू झाला, आता रोजे असणार आणि रोजे सोडण्यासाठी खजूर आणि खजूरच लागतो. त्यासाठी हे पा नानांनी एवढ्या वेगळ्या वेगळ्या ब्रँडचे कमीत कमी 30 ते 40 ब्रँडचे खजूर आणलेत. हे पा बघा तुम्ही बघा, आम्ही प्रत्येक खजूर तुम्हाला दाखवलंय. फालुदा आहे, हे ते खिचडीचे प्रकार तेवढेच, खजूरचे तेवढेच, इम्पोर्टेड पण खजूर आहेत, काही साध्या पण आहेत, काही हेवी रेटच्या पण आहेत. खूप खूप वेगळ्या खजूर बघायला मिळाल्या. आणि तुम्हाला मी खरं आणि खरंच सांगते, मी अशा खजूर पहिले कधीही बघितल्या नाही आहेत. आपण सीडलेस खजूर घेणे आणि बस एवढाच प्रोग्राम राहायचा माझा. पण हे खजूर बापरे, हे बघा तुम्ही, अप्रतिम. त्यांनी खायला पण दिल्या ना, प्रत्येक ब्रँडची खजूर मला खायला दिले. खूप वेगळी टेस्ट बाबा, इतक्या सुंदर अप्रतिम. मी तर 4 ते 5 ब्रँडच्या खजूर आणलेत बघा, तुम्हाला सांगते. खूप आणि खूप सुंदर आहेत. तुम्हाला जर खजूर आवडत असेल किंवा खजूर खायची असेल ना, तर तुम्ही नक्की नाना राईसला एकदा भेट द्या. इतक्या सुंदर हो का बघा, बापरे, मी तर दंगच झाले. अख्खं दुकान भरलंय त्यांचं खजूरनं. खूप अप्रतिम वेगळे ब्रँड आणि एवढ्या इम्पोर्टेड खजूर आणलेत ना. आणि हे फालुदा तर प्रत्येक नमुन्याचा आहे, कमीत कमी 100 नमुन्याचे हे फालुदे आहेत बघा त्यांच्याकडे. आता ज्यांना ज्यांना हे आवडते ना, त्यांनी नक्की एक वेळेस भेट द्या दुकानी, कारण एवढे प्रोडक्ट आलेत बापरे, खूप आणि खूपच. हे पाहिजे खिचडीचा प्रकार, हा पण काही वेगळाच दिसला. कसलं सुंदर दुकान सजवले ना, बापरे, अप्रतिम. हे पा दुकान बघू शकता, नाना राईस वर्ल्ड, गोलाईच्या जवळ, गोलाईमध्येच आहे, तुम्ही बघू शकता. आणि तिथून आम्ही निघालो पतंजलीच्या. काही पतंजलीचं पण माझं सामान खरेदी करायचं राहिलं ना, मी पेस्ट, तेल शक्यतो पतंजलीचं. माझा अर्धा 3 ते 4 नमुन्याचा माझा किराणा असतो. अर्धा पतंजलीचा, अर्धा नानाकडून, काही झाडू वगैरे वगैरे, रांगोळी असलं तसलं, भुसार लाईनचं गोलाईतून. मग मी अशा प्रकारे आले पतंजलीमध्ये. राईस ह्यावेळेस ऑइल घेतलं का, तर मी वेगळं वेगळं ऑइल वापरते. हे पहा, मी इकडं सामान खरेदी करायले तर हे काय काय पोरग, किती सांगावं लेकरांना बिस्किट खायचं नाही, बिस्किट शरीरासाठी चांगलं नसतं, ॲसिडिटी होती, पित्त होतं, जळजळ, ऐकत नाहीत लेकरं. तरी यशनं 2-3 बिस्किटाचे पण पुढे घेतला. अशा प्रकारे सामान घेऊन मी घरी निघाले. घरी निघाल्यावर रस्त्यातच आता भाजी मार्केट, भाजी मार्केटला घर, घराजवळ भाजी मार्केट. मग अशा प्रकारे मस्तपैकी ताजी मेथीची एक जुडी घेतली. गाजर खूप आणि खूप असे ताजे ताजे गाजर होते, म्हणून मी गाजर पण घेतले. गाजर मेथीची पेंडी घेऊन अशा प्रकारे थेट सर.